नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नरसी येथील अश्विनी क्लिनिक येथे चारशे ऐंशी रुग्णांची आरोग्य तपासणी व उपचार. डॉक्टर शिवकुमार संगय्या जुक्कलकर यांची माहिती.
मी डॉक्टर शिवकुमार संगय्या जुक्कलकर, नरसी येथे आज पंचवीस वर्षापासून वैद्यकीय सेवा देत आहे. आतापर्यंत सगळ्या सोयीसुविधा आपण उपलब्ध करून दिल्यानंतर एक पंचवीस वर्षाची सेवा संपल्यामुळे एक लोकांना समाजोपयोगी उपक्रम म्हणून मोफत रुग्णसेवा देण्याचा मनोदय व्यक्त केला. त्यानुसार आज सत्तावीस तारखेला पंचवीस वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यानिमित्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण तपासणी मोफत आणि औषधी वाटपसुद्धा करण्यात आले आहे.
दुसरं ते
जवळपास चारशे ते पाचशे रुग्णांना मोफत औषधी आणि तपासणी करण्यात आलेली आहे.
रक्तदानचे रक्तशिबिर.
रक्त त्याच्यासोबतच रुग्णांना calcium test, B B M D test, त्याच्यानंतर शुगर आणि थायरॉईड टेस्ट ही मोफत करण्यात आली आणि बाकी इतर आजारांवर पन्नास टक्के सूट देण्यात आली लॅबतर्फे. असं एकदम समाजोपयोगी उपक्रम घेण्यात आला.
ओके.
बोलू. हां, मी संगय्या जुक्कलकर, शिक्षक, माजी शिक्षक आज असून माझे चिरंजीव श्री शिवकुमार जुक्कलकर यांच्या सेवेला पंचवीस वर्ष पूर्ण झाले आहे. त्यानिमित्त आज रुग्णांसाठी मोफत सेवा औषधीसह देण्याची त्यांची इच्छा झाली, म्हणून सकाळी दहा वाजेपासून आलेल्या सर्व रुग्णांना सेवा देण्यात आली. ही परमेश्वराची उच्छ इच्छा होती म्हणून सेवा आमच्या हातून घडली. धन्यवाद.